तर जालना येथील बालकल्याण समितीचे अध्यक्षाविरोधातच महिला सहकाऱ्यांनी तक्रार दिल्यानंतर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. एकनाथ राऊत असे गुन्हा दाखल झालेल्या बालकल्याण समिती अध्यक्षाचं नाव आहे. जालना येथील बालकल्याण समितीचे अध्यक्ष एकनाथ वैजनाथ राऊत यांच्या विरोधात एका महिला सदस्यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. महिला आणि बालकल्याण समितीवर अध्यक्ष असलेल्या एकनाथ राऊत यांच्याकडून महिला सदस्यांचा विनयभंग होत असल्याचा गंभीर प्रकार या निमित्तानं समोर आलाय. त्यामुळे महिला आणि बालकांना न्याय देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीच्या अध्यक्षाकडूनच जर महिलांचे शोषण होत असेल तर महिलांनी कुठे न्याय मागावा हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. या प्रकरणात दिलेल्या फिर्यादीनंतर कदीम जालना पोलीस ठाणे येथे महिला आणि बाल कल्याण समितीचे अध्यक्ष एकनाथ वैजनाथ राऊत यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 75, 296, 79, 352 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे करीत आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी माहिती दिली आहे.
चाइल्ड वेलफेअर कमिटी जालना चे अध्यक्ष यांच्याविरुद्ध कदीम जालना पोलीस स्टेशनला आज गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा पुढील तपास आम्ही करत आहोत.